आंबेडकर हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले. सविस्तर चर्चा झाली, पुढली दिशा ठरली, अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे, निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे, संविधान खतम करणारं, ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाहीत, याविषयी आमचं एकमत झालेलं आहे. आणि अर्थात <clears throat> महाराष्ट्राचं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या खात आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं, हुकुमशाही, एकाधिकारशाही, फसवणूक, ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवरच्या, त्याच्यावरती आम्ही सविस्तर चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
काही जागांवरून अजून तिढा कायम आहे, काही जागांवरून अजून तिढा कायम आहे.
बघा, जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे, त्यानंतर जागा वाटप. पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव, संपूर्ण पराभव, त्यानंतर जागा वाटप येत आहे. जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे. मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी, आमच्यामध्ये फार मतभेद नाही.
कॉमन मिनिमम प्रोग्रामची मागणी करतात सर्व सर्व पक्षीय घटक पक्षांना घेऊन कॉमन मिनिमम प्रोग्रामची एक तयारी करतात.
त्या संदर्भात एका वेगळ्या ग्रुपची आम्ही आता नियुक्ती करतो आहोत की जो कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा जाहीरनामा तयार करतील. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे विषय त्यात घेतले जातील. त्या संदर्भात ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत, सामाजिक, शेतकरी, कष्टकरी या विषयावर, त्याचा समावेश त्या आमच्या कार्यक्रमात केला जाईल.
हिंदी में जानना चाहेंगे.
ते असं म्हणतात की आता india alliance exist करत नाही आता सध्या ते म्हणतात.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? प्रकाश आंबेडकर म्हणतायत इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही.
india alliance या देशामध्ये काम करते आहे. काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्समधले, त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या. मग पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आप असेल, तृणमूल असेल. आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं ते.
काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्सची.
की काँग्रेसकडून पत्र यावं, काँग्रेसकडून पत्र यावं.
राज ठाकरे असं म्हणतायत, मी चाचपणी करतोय, मी चाचपणी करतोय, लोकसभेमध्ये महाविकास आघाडी बरोबर जायचं की महायुती बरोबर, असं राज ठाकरे म्हणतायत. लोकसभेसाठी आम्ही चाचपणी करतोय.
महाराष्ट्र त्यांनी ठरवायला पाहिजे, महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांबरोबर जायचं, मुंबई वेगळी करू पाहणाऱ्या लोकांबरोबर जायचं की महाराष्ट्र एकसंघ ठेवण्याचा विचार असणाऱ्या लोकांबरोबर राहायचं.
राव साहब, हिंदी में बताइए कि आज के बैठक में क्या कुछ हुआ?
आज महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की बैठक संपन्न हुई है और आज की बैठक की विशेषता ये है कि वंचित बहुजन आघाड़ी के प्रमुख नेता, मार्गदर्शक एडवोकेट प्रकाश आंबेडकर जी आज हमारे बैठक में शामिल हुए. बहुत सी बातें बैठक में रखी, चर्चा हुई, कॉमन मिनिमम प्रोग्राम पर चर्चा हुई और सब कुछ ठीक चल रहा है और हमें पूरा विश्वास है प्रकाश आंबेडकर जी और महाविकास आघाड़ी का गठबंधन जो पहले ही हुआ है वो अब महाविकास आघाड़ी में उनको शामिल कर दिया है, तो ज़रूर उनकी सूचना और उनके मार्गदर्शन का आदर किया जाएगा.
क्या इंडिया गठबंधन सर, इंडिया गठबंधन?
सर, इंडिया गठबंधन टूटने की बात करा उन्होंने.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.